मत मी तुम्हाला सांगेल आणि शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून माझं वेगळं मत तुम्हाला नक्कीच सांगेल. एक वैयक्तिक म्हणून अनिश गाढवे म्हणून जर तुम्ही हा प्रश्न मला एक शिवसैनिक म्हणून विचारत असाल तर मला या सगळ्याशी काहीच देणं घेणं नाही, या सगळ्याशी माझा काहीच संबंध नाही. या बाजूच्या घरात चाललंय का याच्याशी माझा काय संबंध? इथे माझ्या घराला आग लावली, आपण बाजूच्या घरात नेमकं काय शिस्त याच्याशी आपला काय संबंध? हा माझा एक वैयक्तिक उत्तर तुम्हा सर्वांना असेल. काय संबंध? कोण मंत्री बनतोय, कोण उपमुख्यमंत्री बनतोय, कोण गृहमंत्री, कोण अर्थमंत्री, कोण मुख्यमंत्री, काय देणं घेणं आपल्याला या सगळ्याशी? इथे आपल्याला आपला पक्ष मजबूत करायचा आहे. इथे तळागाळापर्यंत शिवसेना पोहोचली पाहिजे. इथे महाराष्ट्राच्या खेडोपाड्यापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत, जत्त्या जत्त्यांपर्यंत, प्रत्येक तालुक्यांपर्यंत, प्रत्येक उमऱ्यापर्यंत शिवसैनिक असला पाहिजे. हे आपलं ध्येय आपल्याला पुढे घेऊन जायचं. या सगळ्यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे? हा एक शिवसैनिक म्हणून तुम्ही जर मला प्रश्न विचाराल तर तुम्हाला मी हे उत्तर देईल, शिवसैनिक म्हणून देईल. पण शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून जर तुम्ही मला हा प्रश्न कराल तर या सगळ्यामध्ये नेमकी आपली बाजू कुठे प्लस राहील, समजा या सगळ्यामध्ये काय घडलं पाहिजे जे शिवसेनेच्या बाजूने चांगलं राहील, तर हा प्रश्न तुम्ही जर मला कराल तर मी तुम्हाला याचं एकच उत्तर देईल. आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री बनतील याच्यात काही दुमत नाही, हे सर्वांना समोर दिसतच आहे. पण एकनाथ शिंदेकडे गृहमंत्री पद